अलंकार मंडित शास्त्रजात पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावसून शिवनासराधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की दरबारी संभाजी महाराज की हर हर.
निमित्त शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज यवत या ठिकाणी भव्य कार्यक्रम केला जात आहे.
करावा प्रार्थना नमस्कारं करोमि. दीप धूप सकल तांबूल सुवर्ण दक्षिणं समर्पयामि. विशेष फल नैवेद्यं समर्पयामि. सदाशिवदेवताः पूजनं च करिष्ये. आवाहनाध्यक्षणं समर्पयामि. शिवदेवताय नमो नमः. पायुपाद्य स्नानं समर्पयामि. आचमनं केशव माधव स्नानं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. षष्ठीना अर्घ्यं समर्पयामि. अन्तरवचता चन्दनं समर्पयामि. गन्धद्वारानं दुर्दर्शनं निचभूषाणं गणेशनं सर्वभूतानां गणेशनं विलेपनादिचन्दनं समर्पयामि. अक्षदा वा आवाहनात्यक्षतं समर्पयामि. गन्धाक्षदा फुलदेवा गन्धाक्षदा पुष्पं समर्पयामि. धुण्डि दण्डितपुष्पमालं समर्पयामि. आवाहनात्यक्षदा वा आवाहनात्यक्षरं समर्पयामि. आवाहनात्यक्षरं समर्पयामि. हरिद्रं कुङ्कुम द्रव्याणि समर्पयामि. नानापरि हरिद्रं कुङ्कुम द्रव्याणि समर्पयामि. नानापरि कुङ्कुद्रव्याणि समर्पयामि. गुलाल वा रङ्गतो गुलालद्रव्याणि समर्पयामि. गन्धाक्षदा पुष्पं समर्पयामि. दीप धूप सकल देवता पुष्पमालं समर्पयामि. दीपानंतर धूपानंतरं समर्पयामि. नागबली विडान पंकमं समर्पयामि. विड्या होती पाणी फिरवा. नागबली विडान पंकमं समर्पयामि. शर्करा गुरखाद्य नैवेद्य.
अलंकार मंडित शास्त्रजात पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावसून शिवनासराधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की दरबारी संभाजी महाराज की हर हर.
बोल्ला साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे चेतनजी ढवळे आणि किरणजी गायकवाड यांच्या हस्ते तो सन्मान होतोय. त्या सन्मानाचा स्वीकार त्यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक सन्माननीय सपांगे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. राहुलजी शेळके, तुषारजी दोरगे यांच्या हस्ते तो सन्मान होतोय. या ठिकाणी कोल्हे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंती समितीच्या वतीने होतोय. तो दादासाहेबजी माने आणि मयुरीजी दोरगे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी तलाठी स्वामी साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी राजपूत साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी होतोय. सर्वांनी एकत्रित काहीतरी सांगा नियोजन करून. सर्व पोलीस स्टेशन सहकारी यांना विनंती, आपण या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय. कुतवळ साहेब, गोपनीय विभागाचे कुतवळ साहेब यांना विनंती, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय. सर्वे भाऊसाहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती यवत यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले प्रांतजी मुल्ला साहेब यांचं शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो. या ठिकाणी आज शिवजयंती उत्सव समितीच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. जनतेच्या मनावर, मातेच्या कणावर राज्य करणारे स्वराज्याचे राजे छत्रपती शिवाजी राजे हे आहेत. आज या ठिकाणी प्रांताधिकारी उपस्थित आहेत. अधिकारी साहेबांना या शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने एकच मागणी करतो की या ठिकाणी
आराध्य दैवत श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी मला बोलवून जो यवतकरांनी मला सन्मान दिला शिवाजी महाराज यांचा पूजा करण्याचा किंवा त्याबद्दल मी यवतकरांचा आभारी आहे. आणि छत्रपतींचा नी जो आदर्श घालून दिलेला आहे त्या वाटेवर आपण सर्वजण चालून ही स्त्रींचे राज्य व्हावं ही जी त्यांची संकल्पना होती ते पूर्णत्वास चाल.
त्यांची जयंती आज आपल्याला या यवतच्या सर्व शिवजयंती प्रेमी शिवजयंती शिवप्रेमी लोकांनी आज आपण शिवजयंती कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल आम्हाला बोलवलं, त्याबद्दल प्रशासनाच्या वतीने मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो. आणि आत्ता शिवाजी महाराज आणि छत्रपती म्हणतो ज्यांनी शासन पद्धत त्याचा अभ्यास केला.